नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपल्याला बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या होत्या की आपण जे डायरेक्ट पेरणी केलेला कांदा असतो हा डायरेक्ट पेरणी केलेला कांदा किती दिवसात काढणीत येऊ शकतो आणि त्यासोबतच या डायरेक्ट पेरणी केलेल्या कांद्याला एकरी कितीपर्यंत झडती, आपण ज्याला उतारा म्हणतो, हा कितीपर्यंत लागू शकतो आणि या कांद्याची क्वालिटी काय असते. तर मित्रांनो मी दरवर्षी म्हणजे मागच्या मित्रांनो दहा ते बारा वर्षापासून डायरेक्ट पेरणी केलेला कांदा हा असतो आणि आज कोणत्या अवस्थेत आपला हा कांदा आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो आपला हा कांदा आज एकशे पाच दिवसाच्या वरचा कांदा आहे आणि आता येणाऱ्या पंधरा दिवसात आपला हा कांदा काढणीस येणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या क्वालिटीचा हा आपला कांदा जो आहे तो आज मित्रांनो झालेला आहे. अशी मित्रांनो याची आता सरासरी आज ही क्वालिटी आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीचा कांदा आहे आणि पूर्णपणे याची पालही जी आहे ती अति मित्रांनो हिरवीगार आहे. आणि आणखी आपण याला पंधरा ते वीस दिवस आणखी याला आपण या जमिनीत ठेवणार आहे आणि त्यानंतर याची काढणी करणार आहे. आणि काढणी केल्यानंतर आठ दिवस ही पाल जेव्हा सुकीन त्यानंतर मित्रांनो आपण याची जी आहे ती कापणी करणार आहोत. मित्रांनो आम्हाला या प्लॉटमध्ये पेरणी केलेल्या प्लॉटमध्ये दरवर्षी कधी मित्रांनो दीडशे, एकशे पंच्याहत्तर, दोनशे आणि मित्रांनो काही काही शेतकऱ्यांना तर अडीचशे क्विंटल पर्यंत झडती ही लागलेली आहे. आणि तुम्ही मित्रांनो सध्या कांद्याची क्वालिटी पण बघू शकता. मित्रांनो नोव्हेंबर महिन्याच्या सहा तारखेला आपण याची डायरेक्ट ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी ही केलेली आहे. याला मित्रांनो पेरण्याच्या वेळेस एक खत आणि त्यानंतर हा कांदा जेव्हा तीस दिवसाचा होता तेव्हा एक खत आणि जेव्हा साठ साठ दिवसाचा होता तेव्हा एक खत, असं याचं खत नियोजन केलेलं आहे. तीन याला फवारण्या केलेल्या आहेत. आणि हा मित्रांनो तुम्ही पेरणी केलेला कांदा हा मित्रांनो बघू शकता किती मित्रांनो छान याची जी आहे ते साईज बघा मित्रांनो. आणि तुम्ही संपूर्ण याची मित्रांनो कांदा बघू शकता, हे तुम्ही मित्रांनो बघू बघू शकता चांगल्या प्रकारे याची जी आहे ते साईज ही मित्रांनो झालेली आहे आणि याचा कलर अगदी मित्रांनो छान आहे आणि अशा प्रमाणे याची क्वालिटी बनलेली आहे. आणि आणखी पंधरा दिवस हा आपण या जमिनीत ठेवणार आहोत आणि त्यानंतर याची आणखी ही चांगल्या प्रकारे साईज ही बनणार आहे. आणि आपल्याला या कांद्याच्या प्लॉटमधून एकरी दीडशे ते एकशे पंच्याहत्तर क्विंटल पर्यंत उत्पादन हे मित्रांनो अपेक्षित आहे. आणि आपण पुनर्लागवड केलेला कांदा आणि डायरेक्ट पेरणी केलेल्या कांद्याच्या खर्चामध्येही मित्रांनो मोठ्या प्रमाणात अंतर असते. आपण जेव्हा कांद्याची पुनर्लागवड करतो तेव्हा आपल्याला त्या कांद्याला एकरी पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंत खर्च हा लागत असतो. मेहनत पण मित्रांनो खूप असते. कालावधी पण आपल्याला पाच ते सहा महिन्याचा, जेव्हा आपण आपले मित्रांनो जे रोपवाटिका बनवतो त्यापासून कांदा काढणीपर्यंत आपल्याला पाच ते सहा महिन्याचा वेळ हा लागत असतो. मात्र मित्रांनो ही पेरणी केलेल्या कांद्याची पूर्ण प्रोसेस फक्त चार ते साडेचार महिन्याची आहे आणि साडेचार महिन्यानंतर डायरेक्ट तुमच्या हातात याचे पैसे येतील आणि कांद्याला कांद्याला चांगली झडती, जे शेतकरी कांद्याची पुनर्लागवड करतात त्यांच्यापेक्षाही चांगल्या प्रमाणात झडती आपल्याला या कांद्याला म्हणजे डायरेक्ट पेरणी केलेल्या कांद्याला आलेली आहे. आणि क्वालिटी कांद्याची काय की काय हे मित्रांनो तुमच्या डोळ्यासमोर आहे. तर मित्रांनो बाकी तुम्हाला आणखी याच्याविषयी काय प्रश्न आहेत हे आपल्याला कमेंट करून कळवा. आणि एक जर मित्रांनो तुम्हाला कालावधी सांगितला गेला की किती दिवसात हा कांदा काढायला पाहिजे, तर मित्रांनो बघा एकशे तीस ते एकशे पस्तीस दिवसानंतर तुम्ही हा पेरणी केलेला कांदा काढू शकता. आज हा कांदा सुमारे एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाचा आहे आणि आणखी अजून आपण याला पंधरा ते वीस दिवस हे जमिनीत ठेवणार आहोत. आणि काढणी केल्यानंतर आठ ते दहा दिवस आपण आपण याची जे पाल आहे हे मित्रांनो जे आपण ते पगर मारणार आहोत आणि त्यानंतर आठ ते दहा दिवस हे पाल याची सुकणार आहे आणि त्यानंतर याची कापणी केली जाणार आहे. तर मित्रांनो अशी सर्व ही प्रोसेस आपल्या या पेरणी केलेल्या कांद्याची आहे आणि कमीत कमी तीस ते पस्तीस हजार रुपये एकरी याला खर्च आहे. आणि उत्पादन जर मित्रांनो चांगला बाजारभाव राहिला तर दोन ते अडीच लाख रुपयापर्यंत एकरी याचं उत्पादन आहे. बाकी मित्रांनो तुमचे आणखी काही जर प्रश्न असतील तर आपल्याला नक्की कमेंट कमेंटमध्ये विचारा. तुमची कमेंट जर मित्रांनो चांगली असली, अगदी मित्रांनो जर ते माहिती पूर्ण कमेंट असली तर आपण त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ एका कमेंटवर घेऊ. आणि आजपासून आपण नवीन सिरीज मित्रांनो सुरू करणार आहोत आणि हा व्हिडिओ त्याच सिरीजचा भाग आहे, कारण आपल्याला एका शेतकऱ्यांनी कमेंट विचारली होती की पेरणी केलेला कांद्याला किती दिवस लागतात आणि काय त्यातून आपल्याला उतारा मिळू शकतो. म्हणून मित्रांनो अशाच माहितीपूर्ण कमेंट तुम्ही करत चला, ज्यावर आपण पूर्ण एक व्हिडिओ हा बनवत जाऊ. बाकी आणि मित्रांनो आता त्या शेतकऱ्यांचं नाव मला सध्या माहिती नाहीये, पण यानंतर जर कोणी कमेंट केली आणि आपण जर त्याच्यावर जर मित्रांनो व्हिडिओ बनवला तर त्या शेतकऱ्यांच्या नावासहित आपण त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्या शेतकऱ्याला पूर्णपणे प्राधान्य आपण मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बाकी मित्रांनो तर कमेंट करत चला. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.